शब्द क्लिअर करा. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ज्ञान. क्लिअर करा शब्द. अभ्यासाशिवाय ज्ञान नाही, रियाजाशिवाय पखवाज नाही, गायनाशिवाय प्रॅक्टिस नाही, पुस्तक उचकल्याशिवाय कीर्तन नाही. तुमच्या बापाची पेन नाही. मेमरी कार्डवर पेनड्राईव्हवर कीर्तनकार होऊन तुमच्या बापाला जमणार नाही. गावठी भाषेत सांगा, परमार्थ रक्तातच असावा लागतो.
वा वा वा.
हे कोणी उठायचं कंबर बांधायचं हे जमणारच नाही. पुढे चला. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, वो विसरू नका. पण ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ज्ञान. आता याला तीन शब्द फिरवायचे आहेत आपल्याला. अभ्यास केला तर ज्ञान आहे. शब्द नीट आहे का? अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर देवाचं ज्ञान. तुमच्या ज्ञानाला किंमत नाही. तुम्ही 28 वर्ष शिकून 10 लाख भरता तेव्हा नोकरी लागता आणि तुम्हाला पेमेंट किती आहे? 10 लाखाचं व्याज म्हणजे तुमचं पेमेंट. 10 लाख भरणारा 6,000 रुपये महिना आहे, त्याला अख्खं गाव सर म्हणतोय. तुमच्या ज्ञानाला किंमत नाही. हे ते ज्ञान आहे, या ज्ञानाला किंमत नाही. 12वा अध्याय स्पष्ट सांगतो, आत्मलाभासारखा दुसरा लाभ नाही. आत्मलाभासारखे गोमटे काहीच न दिसे. तुमच्या ह्या ज्ञानाला किंमत नाही आणि कलियुगात तुमच्या ज्ञानाला किंमत नाही, कोणी खात नाही. तुम्ही किती बुद्धिमान आहे, तुमच्याकडे फक्त 3 गोष्टी पाहिजे. 1 सत्ता, 2 पैसा आणि 3 संस्था. या 3 गोष्टी ज्याच्याकडे तो माणूस किती बिंडोक असू द्या, त्याला साहेबच म्हणावं लागतं. <laughs> काय झालं त्याला काही कळत नाही. आमचे बांदर माणूस MSc माणसाच्या इंटरव्ह्यूला आहे, फक्त कशाच्या दोन 3, 1 सत्ता, 2 पैसा आणि 3 संस्था. तुम्ही मला बसलेल्या माणसं उत्तर द्या पटापटा. या जगात सध्या सर्वसामान्य माणसाची किंमत काय? 2 शेळ्या, 2 बकरं, 1 बायको, 2 पोरं, लिमिटेड जमीन आणि लिमिटेड परपंच, या माणसाची जगात किंमत काय? अच्छा, किंमतच पुढे. तो फक्त मिळाला नाही म्हणून जिवंत आहे. जो बुटा चाटितो त्याचा सत्कार आहे, पण जो बुट पॉलिश करतो त्याचा सत्कार नाही आहे. बुट चाटून जगणाऱ्यांची संख्या वाढल्यामुळं धर्माचं वाटोळं झालं. आता तुम्ही जरी माझ्या पुढे बसले ना, फक्त मेले नाही म्हणून जिवंत आहे, हे तर मेले नाही माणसं. तुमच्याकडे काय मला सांगा ना, काय आहे तुमच्याकडे?
आता तुम्ही एवढे माझ्या पुढे रंगले, आता एखादा आमदार खासदार आला चालेल त्याच्या मागे इंदुरीकर गेला लढत. तुम्ही विकलेले लोक आहे, तुमच्याकडे आहे का? 250 रुपये रोजानं सभेला जाऊन टाळ्या वाजवणारी माणसं तुम्ही, तुम्हाला काय घाबरं धर्म कळतो का? तुम्ही या छत्रपतीचं नाव सुद्धा घेऊन आहे. तुम्ही संतांची नाव, एक वडापाव खाला तर 3 चड्ड्या खराब झाल्या, काय सभा परवडली? दुसऱ्याचे भोंगे बांधून आयुष्य घालवणारी माणसं तुम्ही, तुमच्याकडे काय स्वाभिमान आहे? डोकं घालवा ना, तुम्ही बधीरच झाले. अजून तर सुरुवात व्हायची, अजून 10 मिनिटांनी तुम्हाला सुधारायचं नाही. विकली गेलेली माणसं तुम्ही, विकली गेलेली. हे 96 कुणी खानदान रक्त आहे, हे छत्रपतीचं रक्त आहे. त्याला वाकायची सवय, मोडायची सवय नाही. त्याला बुटाची पॉलिश करायची सवय, बुटं चाटायची सवय नाही. आणि याला सगळं विकायची सवय, स्वाभिमान विकायची सवय नाही. आणि तुम्ही सगळे स्वाभिमान विकलेली माणसं आहेत. तुम्ही फक्त मेले नाही. तुम्हाला उत्तर द्या ना, तुमच्याकडे काय आहे? काय आहे तुमच्याकडे? आता बसलेली माणसं सांगा काय आहे? एकट्याने खिंड लावली त्याचं नाव तुम्ही घ्या. आणि तुम्ही 10 जण 10 दिवसात 22 जणांच्या गाडीत बसले, तुम्ही खिंड सांगता का बाजीप्रभूची? सुधारत आहे तुम्हाला काही? तुम्ही इतिहास कोणता सांगा मला. बाजीप्रभूचा मरेपर्यंत एकाच खिंडीत होता का खिंड बदलावली? तुम्ही लबाड बोला, खरं बोला. आज या 10 दिवसात तुम्ही किती सभा ऐकल्या? तुम्ही सांगता का बाजीप्रभूचा इतिहास? दुसऱ्याच्या वाढदिवसाचे बोर्ड ठोकणारे लोक तुम्ही, सुधारत आहे तुम्हाला काही? अजून सुरुवात व्हायची कीर्तनाला, फक्त कीर्तनाला सुरुवात मोबाईल बंद करा बरं. द्याल ठोकून नाही हा येते निस्तारानं तुम्ही बसा बोकांनी. या जगात जो खरा बोलणार माणूस तो संध्याकाळपर्यंत दिसणार सुद्धा नाही. जो लाल करील ना तोच जगल. तुमचं काय मत आहे? पुन्हा ओवीकडे जातो पटकन बंद कर. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ज्ञान बोंबाचं ज्ञान आहे. आता उलट फिरायचं ना का, ते ज्ञान तुम्हाला संतांशिवाय येऊ शकत नाही. तुमचं काय मत आहे?
संतांची सेवा केली तरच ज्ञान. चौथा अध्याय डायरेक्ट म्हणतो तनु मनु चरणासी, आणि गाथा त्याला डायरेक्ट म्हणतोय कायाने वाच्याने, बरोबर केलं कायाने वाच्याने मनाने जर संतांची सेवा केली तरच ज्ञान येईल. या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? हे येणार नाही जाऊ द्या. हे काय किती शिकले तर काय देतात फरक, किती शिका तोंडानं जेवतात. मग लय पुस्तक वाचलं जागा बदलवली. ठीक आहे. आपल्याला काय झालं माहिती का, आपल्याला मोठ्या लोकांची बुटं चाटायची सवय लागल्यामुळं आपलं आत्मबल कमी झालंय. आपलं जे बल आहे ना, आत्मची ताकद ही कमी झाली. आपल्याला ते काय दुसऱ्याला बोकांडी घ्यायची सवय लागल्यामुळं. आता एखादा श्रीमंत माणूस आला का लगेच सारखं सारखं बस, मग ती बाकीचे का खेकडं खायला लागली. काय झालंय, आपण आपलं आत्मबल कमी केलं बा. आणि सगळ्यात श्रेष्ठ बल कोणतं आहे? आत्मबल. आणि आपल्याकडे कोणतं बल राहिलं नाही? आत्मबल. आपण पिऊन घोडा लावू शकतो कोणालाही, किंवा आपण एखाद्याला पाजून दुसऱ्याला घोडा लावू शकतो, ही आपली प्रवृत्ती आहे. पण आपण खर्चीकरण करू शकतो माणसांचं, पण आत्मबल वाढू शकत नाही. आणि संत आत्मबल वाढवतात. पुन्हा मागे चला, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान, दोन झाले. ज्ञान हे संतांशिवाय तुम्हाला येणार नाही. तुम्हाला एक श्रीमंत व्हायचा तोडगा सांगतो, आज करा संध्याकाळी कीर्तन संपलं, एकदम सोपा तोडगा आहे. हे वासरा खडान चिंगड्या निवडान कांदे लावा हे कामच करायचे. 10 मिनिटात माणसाचं घर नोटानं भरायचा प्रयोग करा. आणि तोडगा इतका सोपा आहे, जर वाचायचा असलं कोणाला भजन्याला तर अध्याय नंबर 17 ओवी नंबर 23 मध्ये तोडगा आहे. घरी गेल्या उचका, तोडगा एकदम सोपा आहे. तक्षक नावाच्या नागाचा मणी काढायचा, तक्षक नावाच्या नागाचा मणी काढायचा आणि तो मणी सिंहाच्या नाकातल्या केसात ओवायचा, नोटाच नोटा. आता उलटा ऐका ना ओवीचा अर्थ. यदा कदाचित तुम्ही तक्षक नावाच्या नागाचा मणी काढाल, तो सिंहाच्या नाकातल्या केसात ओवाल, पण संतांची कृपा न होता ज्ञान आलं घडू शकत नाही. पुन्हा ऐका, यदा कदाचित ससळ शिंगे येतील, यदा कदाचित कासवाला केस येतील, यदा कदाचित वांजेला मुलगा होईल, यदा कदाचित बर्फाला आग लागेल, यदा कदाचित मृगजलाने ताण भागेल, यदा कदाचित आकाशावर पेरणी करता येईल, पण संतांची कृपा न होता ज्ञान आलं. म्हणून त्यांची धामणगावकरांची 15वी पुण्यतिथी आहे. हा, हे कधी करा, संतांची सेवा केली नाही आणि ज्ञान आलं अशक्य आहे. आता हे ज्ञान आपण बनवतो. काही पाक होते गुरु का शिकतात आणि मागून म्हणतात आपल्या गुरुलाच दोन बोल कमी येतो, आपला गुरु आपल्या पुढे वाजित नाही. तू पिऊन वाजितो म्हणलं गुरु का वाजितो मला.
आपला गुरु आहे ना, आपल्या पुढे चाल म्हणत नाही. तू मरेपर्यंत जर एकच राग म्हणतोय, तू दुसरा म्हणलाच का? आणि भजने ध्यानात ठेवा, कधी बी सगळे भजने आहेत. अख्ख्या रात कधी भजन करायचं नाही. अख्ख्या रात एवढं कधी भजने. जेवण झोपायचं का? 1.5 किलो गुळ खातो, येतो डोळण म्हणतो महाराज. काय भजन लईत लई महाराज 10:30, लई रंगलं तर 11, 11च्या पुढे भजन नाही. एका दुसऱ्या 7ला भजन सुरू करायचं, 10ला भजन बंद करून टाकायचं. पुन्हा पहाटे 5ला उठा, मग काकडा करा. अख्ख्या रात तुम्ही डोक्यातून गेले का? ठीक आहे, उठायला पडत म्हणा म्हणा काय म्हणा. आणि भजन कधी बी देऊळ सोडून करायचं नाही. येते त्याच्या घरी बार शकीन पाचीचे भजन करायचं नाही. त्याला पोर झालं, त्याची बायको बाई तू काय सर्व डोक्यावर पाख वाजवून वड्याला निघतो मला काय काय होतं त्याच्या घरी त्याची बायको तो ठरेल ना, त्यांनी कार्यक्रम केला, तुला काय करायचं? तू कशाला एवढं होतं त्याच्या घरी जाऊन? आणि तो उतारा पडेल आणि याला म्हणायचं वाऱ्याने कुठं वारं गेलं उडत, काय करायचं? आज रात भजन भजन करायचं आणि त्यांना 8 रुपये नारळ द्यायचा भजनाचा. 50 पैसे रात पडली, 22 भजन होते, काय करायचं? हे मी बोलत नाही. महाराज म्हणले माझ्या भजनात जर विक्षेप झाला तर मला मरण का आलं नाही? काय भाषण आहे. महाराज म्हणले भजनी विक्षेप, मला मरण आलं असतं तर चाललं असतं, पण माझं भजन बंद व्हायला लागलं म्हणून. आणि सगळं जरी माझं गेलं तर मला काय वाटलं नाही, माझं भजन केलं तर फायदा मिळाला, वैकुंठ गमन झालं. मला ते जमीन गेलं ते बंबाजीने मारलं तर रामेश्वराने मारलं तर माझ्या पुढे विषय नाही. बंबाजी अशी किती येतील किती जातील, काय भावाने वगैरे जेव्हा वाटून घेतलं तर काय फरक पडला नाही, गाथा पाण्यात टाकलं तर काय फरक पडला नाही. जगाच्या बापानं माझा गाथा सांभाळला, माझं भजन का मारला. आणि ज्याला खरा परमार्थ करायचं त्याला लोकांनी किती नाव ठेवलं, त्याला त्याची बाजू सोडायची नाही. आता एखाद्या नुसतं म्हणलं टाळ नीट वाजव, हा महा टाळ तुम्ही कीर्तन केलं उडत खानदानीत तुम्हाला भजन येणार नाही. मग काही माणसं मागून म्हातारे भरमिष्ट का झाले? मला एकानं काल शंका विचारली, आयुष्यभर भजन करणारी माणसं मरताना वाईट का मरतात? त्यांचं तर मरण चांगलं यायला पाहिजे, कारण ते आयुष्यभर ते का मरतात वाईट माहिती का? भजनाच्या गॅपमध्ये जी चहाची वेळ आहे त्याच्यात ते लोकांचं धुणं धुतात. दत्तू पाटलाच्या म्हशीला किती महिना आहे, सका पाटलाची पोर कोणत्या पोराला जॉईन केली, हा हे मधलं लफडं त्यांच्या लोकांनी बसत, त्यामुळं ते भजन आणि मग ते वाईट महाराज का म्हणत असं? लय लोकांची शंका आहे, काही काही लोकांची शंका आहे, बुवा आम्ही माळ घातली, गंध लावला, आयुष्यभर परमार्थ केला, आम्ही श्रीमंत नाही झालो, पण माझ्या शरीरातला माणूस खातोय पितोय, JCB घेतला नाही, घेऊ दे JCB घेऊ दे, ट्रॅक्टर घेऊ दे, तो येडा होऊनच मारणार हे ध्यानात ठेव. तुम्हाला एक वाक्य सांगू, पापी माणसांनी किती इस्टेट जरी कमवली ते त्यांच्यावर जळू नका, त्यांची शेवट किती वाईट आहे त्याचा अभ्यास करा. अख्ख्या महाराष्ट्रात मला एखाद्या श्रीमंताचं घर दाखवा का ती कुटुंब सुखी आहे, दाखवा. इन टोटल महाराष्ट्रात, महाराष्ट्रात मला एका माणसाचं नाव सांगा का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेली, सांगा एकाचं नाव. अख्ख्या सप्त्याचा खर्च करतो, सांगा. 16वा अध्याय कधी वाचलाय? दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. नीट ऐका तुम्ही. दैवी संपत्तीमध्ये 26 गुण आहेत आणि आसुरी संपत्तीमध्ये 6 गुण आहेत. पण चांगली ज्ञानेश्वरी उचकली आणि जर पाहिली तर 26 गुण दैवी संपत्तीत आहेत आणि 6 गुण आसुरी संपत्तीत आहेत. पण दैवी संपत्तीच्या ओव्या कमी आहेत आणि आसुरी संपत्तीच्या ओव्या जास्त आहेत. तुम्ही अध्याय उचका 16व्या अध्यायामध्ये आसुरी संपत्तीच्या ओव्या जास्त आहेत आणि दैवी संपत्तीच्या ओव्या कमी आहेत. का? या 26 जणांना संपवण्याची ताकद 6 जणांमधल्या एकात आहे. हे 6 जे आहेत ते एक 6 जणांतला एक खवळला 26 जणांचं वाटोलं करू शकतो. तुमचं काय मत आहे? तुमच्यात किती चांगली कला असू द्या, तुम्हाला जर कोणी नादी लावलं संपली तुमची कला, वाटोलं झालं तुमचं. भाग तू 32 मात्रेचं चालू वाजलं, गट्टेला हातोडीच हातात येणार, काहीच राहणार नाही. तू किती चांगला काय, तुला जर कोणी मेसेज टाकला आणि तू जर नादी लागला ना, नाकाशातून निघाला, नाकाशातून निघाला नाही, तू आयुष्यभर कवडे क्षेत्राच्या बाहेर, तू किती तुझे. हा विनोद नाही महाराज, त्याला वव्या इतके सुंदर आहे. पाणी नाही पण बुडवतंय, अग्नी नाही पण जाळतंय, दोरे नाही पण बांधताय. वव्या काय? जलेविन बुडविती, आगीविन जाळीती, दोरेविन बांधिती, शिखरेविन रोविती, पाशकेविन गोविती. तिसऱ्या अध्यायातल्या शेवटच्या वव्या त्या कधीतरी उचकीत जा, उचकीत जा. हरिपाठ आज कीर्तनकारांना हरिपाठ येत नाही. कीर्तनकारण भजने, कीर्तन संपल्यावर 3-3 तास मोबाईल पाहतात गायक वादकन महाराज, आणि ते सकाळी फेटा बांधून ब्रह्म सांगतात लोकांना. मग फाट्या पोट्या या भागवतकारांनी तो सुदाम्या भिकारी केला, भिकारी. या भागवत सांगणाऱ्यांनी सुदाम्याची कथाच कुठं वाचली त्याचा अभ्यास केला पाहिजे. पाहिजे रडू रडू कथा सांगतो सुदाम्याची, त्याची बायको लुगडं नव्हतं म्हणून. कोणा कोण सुदाम्या?
सुदाम्या बायको लुगडं नव्हतं. अय लुगडं नव्हतं. मग त्याने पोहेन कशात बांधले म्हणला, लुगड्याचा पदर फाडला कोणी? सुदाम्यानं. आणि त्याच्यात काय बांधले? हे कुठं वाचलं तुम्ही? आता तुम्हीच उत्तर द्या, जाऊ द्या, मी पागल अशी. मी बोलतात का म्हणले तुम्हाला का खरं बोलतो आणि फळं भोगीतो. माझ्या आयुष्यात एकच गुण आहे माझा, मी फक्त खरं बोलतो, अख्ख्या दुनियाचे घोडे खातो. असा माणूस नाही मिळाला की त्याने मला घोडा लावला. आणि गुन्हा काय? तुम्ही अभ्यास करा, तुम्हीच उत्तर द्या आता. ए सुदाम्याचा जोडीदार कोणी? हा देव. आणि गुरु संदीपानी. मग आता मला सांगा, राजा त्याचा मित्र आहे, त्याच्यावर ही वेळ येईल का? मी म्हणतो कृष्णाने निदान सुदाम्या पतसंस्थेत तर लावला असता का? नाही तर बंगल्यावर गाड्या तरी आज सोडाय थोडा असता भाऊ. अरे सुदाम्याचा अर्थ कळतो का तुम्हाला? जोपर्यंत हा जीव आत्मज्ञानाला प्राप्त होत नाही तोपर्यंत हा सुदाम्याचे. प्रमाणे इतकं सुंदर आहे तुकाराम महाराजांचं, जोवरी देखिला नाही तुका तोवरी अवघे संसारी. तुम्ही विचारच करत नाही लोकांनी. मोघा वाल्याच्या बायकोन वाल्याला खास खाऊ म्हणे. आता तर असा असा आपण पाठ केलाय काही आमच्या महाराज मंडळीने, जे का रंजले त्याशी म्हणे जो, याचा अर्थ काय लागला? का बाजू दरिद्री आहे, भिकारी आहे, त्याला सांग मदत करतो तो साधू, अशी अशी व्याख्या केली. जे नामापासून दूर गेले, भक्तीशी विन्मुख झाले आणि विषयाच्या अधीन झाले ते रंजले. उर्फाचा काठा करायचा काय असं मनावर हरिपाठात कडवट अडकली, रिद्धी सिद्धी निधी. थांबा इथंच, इथंच थांबा. आणि आता याचा अर्थ लावा लावा. तुमचं सगळ्यांचं काय म्हणणं आहे? रिद्धी सिद्धी निधी अवघीच म्हणजे तुम्ही असा अर्थ लावला का त्याचा? त्याला उपाधी आहे, उपाधी आहे कधी पुढची वर म्हणा जवळ त्याप्रमाणे जोपर्यंत तुमचं मन कृष्णाच्या चरणात लीन होत नाही तोपर्यंत तुम्ही दरिद्रीच आहात, असा त्याचा अर्थ आहे. तुम्ही जेव्हा कृष्णाच्या चरणाशी लीन व्हाल तेव्हा सिद्धी बिद्धी तुम्हाला दारात उभे राहतील, उपाधी होणार नाही.
सिद्धीला विपीस कोणतया पूस, सिद्धीला विपीस.